पाप करुनी पापी मन सैरा वैरा पळतय र. अरे काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होतच नाही. तू केलेले कर्म सोडून जात नाही. अरे शांती तुला ते झोपू देईना, दिंड तुझला छळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. हे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वानन. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला शाहीर महात्मा जाधव यांचा पहाडी आवाज आता कायमचा बंद झालाय. लोककलेची समृद्ध परंपरा लाभलेल्या सांस्कृतिकदृष्ट्या श्रीमंत महाराष्ट्रातील एका गरीब लोककलाकाराने सरकारी रुग्णालयातच अखेरचा श्वास घेतला.
त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ते आम्हालाही माहीत नव्हतं. सिव्हिल हॉस्पिटलवरून गावातील त्यांच्या भावकीतील संतोष जाधव म्हणून आहे, त्यांना फोन आला आणि त्यानंतर त्यांचे जे अंत्यसंस्कार आहेत ते आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी केले.
आईचे निधन झाले. अंध वडील एकतारीवर गाणी म्हणायचे. त्यांच्यासोबत फिरून महात्मा यांनी त्यांची कला अवगत केली. वडिलांच्या निधनानंतर गरिबीमुळे त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील रणदिवेवाडी हे गाव सोडले.
आता कौटुंबिक परिस्थिती अत्यंत हालाकीची, म्हणजे त्यांनी जीवन जगण्यासाठीच गाव सोडलेलं आहे. म्हणजे घरी त्यांना शेती नाही, घर नाही, अशा परिस्थितीत ते गावोगावी जाऊन त्यांचे जीवन जगत होते.
महाराष्ट्रभर फिरून ते गाण्यातून प्रबोधन करू लागले. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची अनेक गाणी त्यांनी म्हटली.
शाहीर महात्माजी जाधव हे रंदेवाडी येथील रहिवासी होते. त्यांचे आईवडील अंध होते आणि त्यांच्या वडील जे होते अंध असताना सुद्धा तिन्ही साहित्य घेऊन पवाडा म्हणत होते. त्याचप्रकारे महात्माजींनीही तशीच परंपरा पुढे चालू ठेवली. महात्माजींनीही गावोगावी जाऊन शिवाजी महाराजांचे पवाडे गायले.
बऱ्याच ठिकाणी गाणगापूर असेल, पंढरपूर तीर्थक्षेत्र असेल, रेल्वेत असेल, सर्वांना त्यांनी प्रबोधन केले आणि जाती जातीत जी भांडणं होत होती त्याच्यावर सुद्धा त्यांनी प्रबोधन करून सर्व समाज एकत्र कसा राहील ह्यासाठी त्यांनी प्रबोधन केलं.
लोकांनी दिलेल्या पैशावर मिळेल ते खायचं आणि बस स्टँड, रेल्वे स्टेशनवर झोपायचं अशा प्रकारे ते अत्यंत उपेक्षित आयुष्य जगले.
गरीब परिस्थिती असतानासुद्धा गावोगावी धार्मिक ठिकाणी जाऊन, रेल्वे स्टेशन, ST stand या ठिकाणी जाऊन ते शाहिरी म्हणायचं आहे आणि शाहिरीतून त्यांचा उदरनिर्वाह होत असे. पुढे त्यांनी सामाजिक दृष्ट्या शाहिरी मांडलेले आहेत. त्याच्यानंतर त्यातली त्यात छत्रपती शिवाजी महाराजांवर मांडलेली शाहिरी आहे आणि यातूनच ते आपल्या उदरनिर्वाहाचं जीवन जगत होते.
विविध प्रकारची वाद्ये एकट्यानेच वाजवण्याची कला शाहीर महात्मा जाधव यांना अवगत होती. त्यांच्या कलेला दाद देत लोक त्यांना पैसे द्यायचे. त्याच पैशातून शाहिरांचा उदरनिर्वाह चालायचा.
त्यांच्या हातात चाळ, पुढं ढोल, पुढं तुणतुणं, पुढं हे टाळ, असे 5-7 ॲटम ते असे वाजवीत होते. आणि ह्या साईडला उजव्या हाताला ढोलका बी होते. असे 6-7 ॲटम वाजवत होते ते दररोज एकटेच. 6-7 ॲटम वाजवून असे लोक त्यापुढं पैशाचा पाऊस पडत होता.
शाहीर महात्मा जाधव शाळा शिकलेले नव्हते, तरीही प्रयत्न करून ते वाचन कौशल्य शिकले.
त्यांचे आईवडील अंध अंध होते आणि स्वतः जे महात्माजी जे होते तर ते ते पण अशिक्षित होते की त्यांना म्हणजे शब्दाची ओळखसुद्धा नव्हती. तरीसुद्धा त्यांनी म्हणजे एक समाज प्रबोधन पण असे म्हणजे गीताद्वारे समाज प्रबोधन केलं आणि समाजामध्ये एक चांगला एक संदेश दिला की बाबा आपण निर्व्यसनी कसं राहावं, आपण जीवनामध्ये काय कार्य करावं. आणि विशेष म्हणजे अशिक्षित असताना सुद्धा त्यांनी म्हणजे त्यांना शब्द वाचण्याची जी कला होती ती खूप म्हणजे एक ईश्वराने दिलेली एक त्यांची देणगी होती. कारण का कुठल्याही अक्षराला त्याला कुठल्या गुरुजीने न शिकवता त्याच्यावरून फक्त हात फिरवून याला अ म्हणतात, ह्याला ब म्हणतात, अशा पद्धतीने त्यांनी ते वाचण्याची कला हस्तगत केली. आणि स्वतः म्हणजे माझे वडील जवळजवळ वय वर्ष 70 वर्षाचे असताना आमचे वडील पण पूर्ण अशिक्षित होते. अशिक्षित असताना मग आमचे वडील म्हणले की बाबा मला तुझ्या म्हणजे मला तर लिहिता वाचता येत नाही, परंतु मला अक्षर ओळख करून घ्यायची आहे, तर तू कसा कला शिकला ते सांग. मग त्यांनी प्रत्यक्ष आमचं ते महात्माजी जे होते आमच्या घरी दररोज 6 महिने आमच्या वडिलाकडे येत होते सकाळ सकाळ आणि वडिलाला दाखवायचे की बाबा ह्याला अ असं बोट फिरवलं ह्याला अ म्हणतात, ब म्हणतात, क म्हणतात. अशा रीतीनं 6 महिन्याचा आमच्या वडिलाचा त्यांनी हे सराव घेतला आणि त्यांच्या सरावानुसार आमचे वडील पूर्ण कुठलंही कितीही अवघड जरी हे असलं तरी ते वाचू लागले. आणि अशापर्यंत आमच्या वडिलांनी जवळजवळ ज्ञानेश्वरीचे 3 पारायण स्वतः केले. म्हणजे ही एक त्यांची एक देवाने दिलेली एक चांगली ही होती, एक देणगी होती आणि ते आमच्या गावचे खरे एक शान होते आणि ते हरपले याचा आम्हाला पूर्ण रंदेवाडीला खंत आहे आणि ही म्हणजे पूर्ण म्हणजे उणीव भासणार आहे आमचे.
शाहीर महात्मा जाधव यांनी गायलेली प्रबोधनाची गाणी यूट्यूबच्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहेत. महाराष्ट्रात प्रबोधनाची पताका फडकवणाऱ्या या शाहिराला मात्र बसस्टँडवरच आपले आयुष्य काढावे लागले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील किंवा आपले मराठी हे अण्णासाहेब पाटील असतील मराठा महासंघाचे, असे विविध मान्यवरांचे त्यांनी समाज प्रबोधनातून त्यांची गाथा गाण्याचं काम त्यांनी केलेलं होतं.
महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जतन करणारा आणखी एक शाहीर उपेक्षित आयुष्य जगत या जगातून निघून गेलाय. लोककलाकारांवर ही वेळ येऊ नये म्हणून सरकारने आता तरी पावले उचलणे गरजेचे आहे, अन्यथा कलाकारांची ही फरफट सुरूच राहील. Ashok Kamble, MaxMaharashtra, Solapur.